दिव्यांगांना जागा आणि घरकुल उपलब्ध करून द्या, शिवसेना दिव्यांग आघाडीचे निवासी उपजिल्हाधिकारी गणेश मांडलिक यांना निवेदन. दिव्यांगांना घरकुल आणि जागा उपलब्ध न केल्यास मोर्चा काढणार, शिवसेना दिव्यांग आघाडीचा इशारा. आज दिनांक 23 जुलै रोजी दुपारी 4 वाजता मिळालेल्या माहितीनुसार दिव्यांगांना जागा आणि घरकुल उपलब्ध करून द्यावे या मागणीसाठी शिवसेना दिव्यांग आघाडीचे निवासी जिल्हाधिकारी गणेश मांडलिक यांना निवेदन देण्यात आलं आहे. निवेदनात म्हटलंय की दिव्यांगांना घरकुल आणि जागा उपलब्ध करून देण्यात यावी. निवासी जिल्हाधिकारी गणेश मांडलिक यांना हे निवेदन देण्यात आलंय. महानगरपालिकेत दिव्यांगांनी काल दिनांक 22 जुलै रोजी ठिय्या आंदोलन करण्यात आलंय. या ठिय्या आंदोलनानंतर अतिरिक्त आयुक्त नंदा गायकवाड यांनी सकल दिव्यांग सामाजिक संघटनेची बैठक आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीत दिव्यांगांना आश्वासन देण्यात आलेलं आहे. दिव्यांगांनी थेट निवासी जिल्हाधिकारी गणेश मांडलिक यांच्याकडे निवेदन देण्यात आलंय. यावेळी महानगरपालिका, समाज कल्याण आणि जिल्हाधिकारी सकल दिव्यांग सामाजिक संघटना आणि शिवसेना यांच्यासोबत संयुक्त बैठक लावणार असल्याचं आश्वासन निवासी जिल्हाधिकारी गणेश मांडलिक यांना दिलं आहे. या निवेदनावर सकल दिव्यांग सामाजिक संघटना संस्थापक अध्यक्ष शंकर शिरगुळे, सकल दिव्यांग सामाजिक संघटना जिल्हाध्यक्ष राहुल मुळे, शिवसेना दिव्यांग आघाडी सेल जिल्हाध्यक्ष अनिल मगदुले, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दिव्यांग सेल जिल्हाध्यक्ष सतीश फतपुरे, जगदीश सातपुते, अशोक बोचरे, सविता बोराडे, सुरेश बोर्डे, विक्रम पुंगळे, रेणुका वाहुळकर, शेख इस्माईल, राजेश काविटी, रंगनाथ शिंदे, गोविंद चिखले, प्रकाश शेडके आदींच्या स्वाक्षरी आहेत.
जालना शहरातील आणि तसेच महानगरपालिकेकडे अनेक वेळा पाठपुरावा केलाय, निवेदन दिले, आंदोलन केले, मोर्चे काढले, मात्र महानगरपालिका ही घट्ट येऊन बसलेली. मात्र ही महापालिका कुठलीही कारवाई करत नाही. काल आम्ही देखील महानगरपालिकेत दिव्यांगांना घरकुल आणि जागा देण्यासाठी हे आंदोलन केलं होतं. मात्र महानगरपालिका प्रशासनाने फक्त आम्हाला आश्वासन देऊन बाहेर काढलेले, याच्यावर कुठलीही फक्त आम्हाला आश्वासन दिलेले, आश्वासन पुरतं आम्हाला काही मिळत नाही. यासाठी आम्ही थेट आता जालन्याचे जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांच्याकडे आम्ही निवेदन दिलेलं आहे. लवकरात लवकर महापालिका दिव्यांगाची आणि समाज कल्याण यांची बैठक, संयुक्त बैठक लावून दिव्यांगाचे प्रश्न सोडवण्यात येईल असं आश्वासन देखील आम्हाला गणेश मांडलिक साहेबांनी दिलेलं आहे. राहुल मुळे, जिल्हा अध्यक्ष जालना.
आज सकल दिव्यांग सामाजिक संघटना, शिवसेना दिव्यांग आघाडी, राष्ट्रवादी दिव्यांग आघाडी व जिल्ह्यातील तमाम दिव्यांग बांधवाच्या वतीने आज दिव्यांगाच्या ज्या मूलभूत प्रश्न आहेत, उदाहरणार्थ जसं घरकुल, पातक निधी वेळेवर खर्च होत नाही, काहींना घरकुल नाही, शासनाचे निर्देश असतानाही गाव ठाण्यामध्ये किंवा जिथं स्थानिक पातळीवर महानगरपालिकेची जागा असेल, नगर परिषदेची जागा असेल, नगरपंचायतीची जागा असेल, ग्रामपंचायत जागा, अशा ठिकाणी दिव्यांग बांधवाला जागा व त्यांना त्या जागेवर घरकुल उपलब्ध करून असे शासनाचे निर्देश असतानाही पण याच्याकडं महानगरपालिका जातीने कानडोळा करत असून तर त्या अनुषंगाने आज आम्ही तमाम दिव्यांग बांधवाच्या वतीनं सकल दिव्यांग सामाजिक संघटनेच्या वतीनं, शिवसेना दिव्यांग आघाडी, राष्ट्रवादी दिव्यांग आघाडीच्या वतीनं आम्ही जिल्हाधिकारी साहेबांची एक भेट घेऊन त्याला एक निवेदन दिलं. त्या निवेदनात प्रामुख्याने ज्या मागण्या, आमच्या मागण्यावर सविस्तर चर्चा करण्यात आली आणि या चर्चेच्या अनुषंगाने जिल्हाधिकारी साहेबांनी लवकरच जिल्ह्यातील पाचही नगरपंचायत, नगर परिषद, सर्व नगर बीडीओ अधिकारी यांच्यासोबत बैठक लावून दिव्यांगाचे जे मूलभूत प्रश्न आहे ते तातडीनं सोडवण्याला प्राधान्य क्रमांक दिला. असे त्यांच्या त्या विनंतीला मान देऊन आज आम्ही इथनं जाते. पण येणाऱ्या काळामध्ये जर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर जिल्ह्यातली तमाम दिव्यांग बांधव घेऊन आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य दिव्य असा विराट आगळावेगळा महामोर्चा काढू, हे आपल्या माध्यमातून सांगतो. माझं नाव शंकर शिंगवे, सकल दिव्यांग सामाजिक संघटना संस्थापक अध्यक्ष. धन्यवाद.